नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण रोज इंटरनेट वापरतो, mobile apps, websites, social media. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, तुम्ही रोज देत असलेली तुमची वैयक्तिक माहिती, नाव, फोन नंबर, लोकेशन, बँकिंग माहिती नेमकी कुठे जाते आणि ती सुरक्षित आहे का? Digital Personal Data Protection Act दोन हजार तेवीस हा कायदा म्हणजे तुमच्या वैयक्तिक माहितीचं संरक्षण करणारा कवच आहे. आता तुमच्या डाटावर नियंत्रण ठेवणं हे तुमच्या हातामध्ये आहे. चला तर जाणून घेऊया हा कायदा नेमका काय आहे आणि तो आपल्याला डिजिटल आयुष्यात किती महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपण आज इंटरनेटवर, मोबाईल ॲप्सवर, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर रोज आपली वैयक्तिक माहिती देतो. तुमच्या नावापासून फोन नंबर, लोकेशन, बँकिंग माहिती, हेल्थ डेटा ही सगळी माहिती Companies आणि सरकारी पोर्टल्सकडे जाते. पण तुम्हाला माहीत आहे का, या माहितीवर तुमचा पूर्ण हक्क आहे आणि तिचा गैरवापर टाळण्यासाठी काय काय उपाय आहेत? Digital Personal Data Protection Act दोन हजार तेवीस हा कायदा सर्व नागरिकांसाठी आणला गेला आहे. याचा मुख्य उद्देश आहे तुमचा डेटा सुरक्षित ठेवणे, मिसयूज टाळणे आणि तुम्हाला नियंत्रण देणे. या कायद्यामुळे तुम्ही जाणून घेऊ शकता की तुमचा डेटा कोण घेऊ शकतं, कसा वापरू शकतो आणि तुम्ही त्यावर काय नियंत्रण ठेवू शकता. हा ॲक्ट सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्स, ॲप्स आणि सरकारी पोर्टल्सवर लागू होतो. यामध्ये apps, websites, banking portals, social media platform यांचा समावेश होतो. तुमचे नाव, तुमचा phone number, email, location, banking information, health records आणि इतर पर्सनल इन्फॉर्मेशन यावर या कायद्याने संरक्षण दिलेले आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागरिकांचे हक्क, कंपन्यांच्या जबाबदाऱ्या, उदाहरणं, प्रॅक्टिकल टिप्स या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. मित्रांनो, आता आपण या कायद्याची सविस्तर माहिती घेणार आहोत. Digital Personal Data Protection Act दोन हजार तेवीस हा कायदा भारत सरकारने डाटा प्रायव्हसी आणि सिटीझन राईट्स सुरक्षित करण्यासाठी आणला आहे. यामध्ये स्पष्ट केलं आहे की कोणत्याही व्यक्तीचा पर्सनल डाटा जमा करण्यापूर्वी ज्यांचा डाटा तो आहे त्यांची परवानगी तुम्हाला घेणं बंधनकारक आहे.
Personal data म्हणजे फक्त नाव किंवा कॉन्टॅक्ट नंबर नाही, तर तुमची location, banking details, email, health records, social media activity सुद्धा या कायद्याअंतर्गत येतात. हा कायदा Companies, ॲप्स, सरकारी वेबसाईट्स आणि डिजिटल प्लॅटफॉर्म्स सर्वांना लागू होतो. या ॲक्टचा उद्देश फक्त डाटा सुरक्षित करणे नसून नागरिकांना त्यावर कंट्रोल देणे आहे. म्हणजे तुमचा डाटा कुठे, कसा, किती काळ वापरला जातो हे तुम्ही पाहू शकता, सुधारणा करू शकता आणि नको असल्यास डिलीट देखील करू शकता. या कायद्यामुळे सिटीजन, गव्हर्नमेंट आणि कंपनीजमध्ये रिस्पॉन्सिबिलिटी आणि अकाउंटॅबिलिटी येते. जर डाटा मिसयूज झाला तर तुम्ही कंप्लेंट करू शकता आणि कंपनीजला दंड होऊ शकतो. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत नागरिकांचे यामध्ये काय हक्क आहेत. पहिलं म्हणजे राईट टू Consent, म्हणजेच तुमचा डाटा कलेक्ट करण्यापूर्वी Companies, ॲप्स तुमची मर्जी त्यांनी घेणे बंधनकारक आहे. तुम्ही जर तुमच्या मर्जीने त्यांना डाटा दिला नाही तर ते तो डाटा वापरू शकत नाही आणि Consent तुमचा तिथे नसल्यामुळे कायदा कंपनीजवर लागू होत नाही. दुसरा आहे राईट टू Access. तुम्ही पाहू शकता की कोणत्या वेबसाईट किंवा ॲप्सकडे तुमचा डाटा आहे, तो कसा वापरला जात आहे आणि कोणाला शेअर केला जात आहे. हे अधिकार सिटीजन्सला ट्रान्सपरन्सी देतात. तिसरा आहे राईट टू Correction. तुमच्या डाटामध्ये काही चुकीची माहिती असल्यास तुम्ही त्यांची सुधारणा करू शकता. जसं की तुम्ही चुकीचा ईमेल, नाव किंवा कॉन्टॅक्ट दिला असेल तर ॲप किंवा पोर्टलकडे रिक्वेस्ट करून ते बदलू शकता. चौथा आहे राईट टू डिलीट, म्हणजेच राईट टू बी फॉरगॉटन. तुम्हाला नको असेल तर तुमचा डाटा तुम्ही पूर्णपणे डिलीट करण्याचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे. Companies, ॲप्सला तुम्हाला डिलीट रिक्वेस्ट स्वीकारणे आणि प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक असते. पाचवा आहे राईट टू कंप्लेंट. जर तुम्हाला वाटत असेल तुमचा डाटा मिसयूज होतोय, अनऑथोराइज Access झाला आहे किंवा Companies नियम पाळत नसतील, तर तुम्ही कंप्लेंट ऑथॉरिटी किंवा ग्रीव्हन्स ऑफिसरकडे तक्रार करू शकता. हा राईट सिटीजनसाठी खूप महत्त्वाचा आणि सुरक्षता कवच आहे.
मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत Companies आणि गव्हर्नमेंट पोर्टल्सची काय जबाबदारी आहे. डाटा कलेक्ट करताना कंपनीजना तुमची सविस्तर माहिती देणे बंधनकारक आहे. काय डाटा कलेक्ट केला जात आहे, तो कसा प्रोसेस केला जातो, कोणाला शेअर केला जातो हे त्यामध्ये स्पष्ट सांगणे आवश्यक आहे. जर डाटा ब्रीच झाला तर कंपनीला नोटिफिकेशन करणे आणि बरोबर ॲक्शन घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. आणि security failure, hacking, unauthorised access यासाठी पेनल्टी लागू शकते. ॲप्स, वेबसाईट यामध्ये स्ट्रॉंग सिक्युरिटी मेजर्स ठेवणे बंधनकारक आहे. Encryption, password protection, two factor authentication हे काही आवश्यक उपाय आहेत जे प्रत्येक नागरिकांनी करायला हवेत. कंपनीजलासुद्धा पिरियॉडिक ऑडिट करणे आवश्यक आहे, कारण त्यामुळे तुमचा डाटा मिसयूज होत नाही. मित्रांनो, सोशल मीडिया ॲप्सवर जसे की व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर यावर तुमचा डाटा कुठे जातो, कोणत्या थर्ड पार्टीला सर्व्हिसकडे शेअर होतो, प्रायव्हसी सेटिंग्स वापरून तुमचा डेटा सुरक्षित ठेवता येतो. गव्हर्नमेंट पोर्टल्स जसे की डिजिलॉकर, कोविन यामध्ये तुमच्या हेल्थ सर्टिफिकेट्स, एज्युकेशन सर्टिफिकेट्सवर योग्य कंट्रोल ठेवणे आवश्यक आहे. ऑनलाईन शॉपिंग करताना ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरती क्रेडिट कार्ड्स आणि बँक इन्फॉर्मेशन सुरक्षित ठेवणे आणि जी माहिती शेअर करणं तुम्हाला योग्य वाटत नाही ती माहिती अजिबात शेअर करायची नाही आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे जे प्रत्येक नागरिकांना माहीत असायला हवे. ॲप्स परमिशन फक्त आवश्यक गोष्टींसाठीच द्या. वारंवार तुमचा डाटा रिव्ह्यू करा. सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन पब्लिक ठेवू नका. डाटा डिलीट, Correction कधी करायचे हे जाणून घ्या. Digital Data Protection Act दोन हजार तेवीस हा डिजिटल इंडिया इनिशिएटिव्हचा एक महत्त्वाचा भाग आहे. फ्युचरमध्ये ए I, machine learning ॲप्सवरही data protection लागू होईल. Companies आणि गव्हर्नमेंटसाठी कंप्लेंट बंधनकारक आहे. डाटा मिसयूज, ब्रीच किंवा निग्लिजन्स झाल्यास दंड आणि तुरुंगवाससुद्धा होऊ शकतो. नागरिकांना माहीत असायला हवे की तुमचा डाटा तुमचा हक्क आहे आणि तुम्ही त्यावर पूर्ण नियंत्रण ठेवू शकता.
Digital Personal Data Protection Act दोन हजार तेवीस हा कायदा आपल्या पर्सनल डाटाचे संरक्षण करण्यासाठी आणला गेला आहे. आपल्या मोबाईल ॲप्स, सोशल मीडिया आणि सरकारी पोर्टल्सवर आपला डाटा कसा वापरला जातो हे आपण समजू शकतो आणि त्यावर नियंत्रण देखील ठेवू शकतो. नागरिक म्हणून आपल्याला अनेक हक्क दिले गेले आहेत, जसे की Consent, Access, Correction, delete करण्याचा हक्क आणि ग्रीव्हन्स फायलिंग. हे हक्क आपल्याला आपला डाटा मिसयूज होण्यापासून सुरक्षित ठेवतात आणि ट्रान्सपरन्सी देतात. कंपन्या आणि सरकार यांना आपल्या डाटाबद्दल जबाबदारी घेणे बंधनकारक असते. डाटा ब्रीच किंवा अनऑथराइज्ड यूज झाला तर कंपनीजला पेनल्टी होऊ शकते. त्यामुळे तुमचा डाटा सुरक्षित राहतो. आपल्या रोजच्या आयुष्यात आपण डाटा मिसयूज टाळण्यासाठी प्रायव्हसी सेटिंग्स, ॲप परमिशन आणि रेग्युलर डाटा रिव्ह्यू वापरू शकतो. यामुळे आपल्या ऑनलाईन ॲक्टिव्हिटीवर आपण पूर्णपणे कंट्रोल ठेवू शकतो आणि सुरक्षित राहू शकतो. शेवटी Digital Personal Data Protection Act दोन हजार तेवीस आपल्याला ऑनलाईन जगात सुरक्षता, ट्रान्सपरन्सी आणि कंट्रोल देतो. आपल्या हक्कांचा उपयोग करून आपण स्वतःचा डाटा सुरक्षित ठेवू शकतो आणि डिजिटल जगात जबाबदारीने वागू शकतो.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय. धन्यवाद.